संपेपर्यंत कुरकुरीत राहणारे असे कडाकणी बनवण्यासाठी पीठ मळण्याची एक सिक्रेट पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवरात्रामध्ये काही ठिकाणी सप्तमीला तर काही ठिकाणी अष्टमीला नैवेद्यासाठी कडाकणी बनवली जातात. तर पाहू शकता अगदी मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि कडाकणा टम्म फुगलेला जरी असला ना तरी छान तो क्रिस्पी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे कडाकण्याची एवढी परफेक्ट रेसिपी या अगोदर तुम्ही कुठेही पाहिली नसेल. चला तर कडाकणी कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी मिक्सरचे एक भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी साधी साखर घेतलेली आहे. साधी साखर मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाव वाटी बारीक रवा. एका ताटामध्ये हा रवा काढून घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे अर्धी वाटी कोमट दूध. या दुधामध्ये हा रवा आपण भिजवून घेणार आहोत. छान असा रवा त्या दुधामध्ये मिक्स करून घेऊयात. दूध जास्त गरम न घेता हलकं कोमट दूध घ्यायचं आहे. असा रवा भिजवल्यामुळे पीठ जास्त वेळ आपल्याला भिजत मुरत ठेवावं लागणार नाही. यासाठी या पद्धतीने सुरुवातीला रवा थोडासा भिजवून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये ॲड करूयात मिक्सरमध्ये दळून घेतलेली पिठी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण कडाकणी ही खूप जास्त प्रमाणात गोड नसतात, त्यामुळे एवढं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. साखरसुद्धा आपण या रव्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने छान अशी मिक्स करून घेतली. कोणत्याही प्रकारचं तेलाचं तुपाचं मोहन न घालता ही खुसखुशीत कडाकणी आज आपण तयार करणार आहोत. साहित्यांचं अचूक प्रमाण व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही वापरून नक्की या पद्धतीने या नवरात्रामध्ये कडाकणी बनवून पहा. छान असं हे तिन्ही साहित्य आपण मिक्स केलं. यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे 1 चमचाभर बेसन आणि त्यानंतर घेतलेला आहे 1 वाटी मैदा. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. अजून अर्धी वाटी मैदा घातला. एकूण आपण 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा वेलचीची पावडर घातली. सर्व साहित्य आता या पद्धतीने आपण या दुधामध्ये आणि रव्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून छान असं पीठ कडाकणीचं मळून घेऊयात. लागेल तसा आपण मैदा ॲड करणार आहोत, त्यामुळे सुरुवातीला खूप जास्त मैदा न घालता या मिश्रणामध्ये मावेल एवढाच मैदा आपल्याला घालायचा आहे. एकूण मला किती मैदा लागलेला आहे हे तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे आणि साहित्यांचं अचूक प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. आता या ठिकाणी पीठ थोडंसं सैलसर वाटतंय, त्यामुळे अजून अर्धी वाटी मैदा याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. एकूण आपल्याला या ठिकाणी 2 वाट्या मैदा लागलेला आहे. अजून अर्धी वाटी मैदा मी याच्यामध्ये ॲड करते.
जरी तुम्ही या पद्धतीने गव्हाच्या पिठाची कडाकणी केली तरी सुद्धा छान ते परफेक्टच होते, पण मैद्याचे कडाकणी हे दिसायला थोडेसे सुंदर दिसतात, यासाठी आज मी मैद्याचा वापर केलेला आहे. आता वरून एक्स्ट्राचं पाणी न वापरता जो आपला दुधाचा ओलसरपणा होता त्याच्यामध्येच पीठ छान घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ जास्त सैलसर नाही, जास्त घट्ट नाही, या पद्धतीने मळायचं आहे. आणि या पिठाला आपल्याला 10 मिनिटं रेस्टिंगसाठी ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जो रवा घातलेला आहे तो छान फुलेल. 10 मिनिटांनंतर पाहूया आपण पीठ छान असं रेस्ट झालेलं आहे, रवासुद्धा छान असा भिजलेला आहे. परत एकदा 1 मिनिटभर हे पीठ छान असं मळून घेऊयात, जेणेकरून छान असा रवा पिठासोबत मैद्यासोबत एकजीव होईल आणि कडाकणे आपले छान एकसारखे आपल्याला लाटता येतील. परत एकदा 1 मिनिटभर हे पीठ मी छानपैकी असं मळून घेतलेलं आहे. आता या कडाकणीच्या पिठामधील अगदी लिंबापेक्षाही छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि याचा गोल असा पेढा वळून घेऊयात. आता कडाकणे कसे लाटायचे ते बघूया. पोळीपाटाला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने फिरवून छान पातळ पापडासारखं हे कडाकणं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. कडाकणं जास्त जाडसर ठेवायचं नाही, नाहीतर ते तळल्यानंतर मऊ पडतं आणि टम्म असं पुरीप्रमाणे फुगू शकतं. जरी हे कडाकणं जरी फुगलं ना तरी मऊ पडणार नाही. हे व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कडाकणं फुगू नये यासाठी फोर्कच्या साहाय्याने या पद्धतीने तुम्ही याच्यावरती होलसुद्धा करून घेऊ शकता. पण लाटताना एकदम पापडासारखं पातळ लाटायचं. आता दुसरी पद्धत बघूया. थोडासा चपातीपेक्षा कमी गोळा घेतलेला आहे आणि पोळीपाटावरती याची छान पातळ पापडाप्रमाणे पातळ पोळी लाटून घेऊया. पोळीपाटाला थोडंसं तेल लावायचं, जेणेकरून पोळी छान एकसारखी पातळ आपल्याला लाटता येते. आता या ठिकाणी पोळी लाटलेली आहे, किती पातळ लाटलेली आहे तुम्ही बघू शकता. आणि एका वाटीच्या साहाय्याने एकसारखे त्याच्या छोट्या छोट्या या पद्धतीने कडाकणे तयार करून घेऊयात, जेणेकरून दिसायला सुद्धा एकसारख्या दिसतात आणि पटकन आपल्या या एकसारख्या लाटून तयार सुद्धा होतात. आता थोडेसे कडाकणे या ठिकाणी लाटून घेतलेले आहे. आता कसे तळायचे ते बघूयात. कडाकणे तळण्यासाठी कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि कडाकणे तळण्यासाठी खूप जास्त देखील तेल आपल्याला वापरावं लागत नाही. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून कडाकणं तळून होईपर्यंत आपल्याला मिडियमच ठेवायचे आहे, जेणेकरून कडाकणे बिलकुल तेलकट होत नाहीत. जसं सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की हे कडाकणे जर तुम्ही या पद्धतीने पीठ मळून जर बनवले तर संपेपर्यंत बिलकुल नरम पडत नाही, छान खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. कडाकणी म्हटलं तर थोडी कुरकुरीत असायलाच हवेत. मस्त असा कडाकणा दोन्ही बाजूनी अलटून पलटून छान असा तळून घेतलेला आहे. मस्त असा याला रंग आलेला आहे, काढून घेऊयात.
कडाकणी बनवताना तुम्हाला 3 महत्त्वाचे टिप्स लक्षात ठेवायचे आहेत. एक म्हणजे व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही पीठ मळून घ्या. अगदी वाटीने अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. कडाकणीचं पीठ मळताना आपल्याला घट्टसर मळायचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला कडाकणी लाटताना अगदी पापडाप्रमाणे पातळ लाटायचे आहेत. तर या ठिकाणी तयार झालेले आहेत खुसखुशीत संपेपर्यंत नरम न पडणारे कुरकुरीत असे कडाकणे. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये या पद्धतीने नक्की कडाकणी बनवून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.